छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम मालधूर येथील शेतकरी श्री अरविंद साबळे यांच्या शेतातील विहिरीमध्ये सकाळी नऊ वाजेच्या सुमारास बिबट्या वाघ आढळून आला असता शेतकऱ्यांना शेतातील कामगार यांना सांगितलं आणि त्यानंतर तिवसा तालुका वन विभाग यांना कळवलं. येथील वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी, वनपाल एस घोडमारे व कुमारी पायल अंबाडकर, वनरक्षक मनोहर बडवे, वनमजूर गजानन राऊत यांना माहिती कळताच ताबडतोब मालधूर शेतशिवारामध्ये पोहोचले आणि अमरावती रेस्क्यू टीम सुद्धा तात्काळ पोहोचली. शेतशिवारातील विहिरींमधून बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि चांदूर रेल्वेमध्ये येऊन गेले. यावेळी शेतकरी व शेतमजूर तसेच तिवसा तालुक्यातील अनेक गावांतील नागरिकांची शेकडोच्यावर बिबट्या हा वाघ बघण्यासाठी प्रचंड मोठी गर्दी जमली होती.
मी आदर्श अरविंद साबळे, राहणार मालधूर. आज शेतात मी सकाळी नऊ साडेनऊच्या सुमारात शेतात गेलो. माझ्या शेतात अ, मजुरीकरिता काही माणसं वगैरे आहे, त्यामुळे मी सकाळीच विहिरीमध्ये पाणी प्यासाठी गेलो, तर मला विहिरीमध्ये एक छोटासा बिबट्या आढळून आला. तो बिबट्या आढळून आल्यामुळे माझा थोडा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मी कॉन्टॅक्ट साधला आणि गावातील काही लोक असं त्या बिबट्या समजले, माहिती कळल्याबरोबर धावत आले आणि त्यानंतर तिथून सुमारात नऊ साडेनऊच्या दरम्यान मी अं, वन विभाग क्षेत्र यांना कळवले. तर दहा साडेदहाच्या सुमारात तिथून अर्ध्या ते पाऊण घंट्यात वन विभाग आले आले आणि त्यांचं गावातला खूप गोंधळ, गावातले लोक आणि आजूबाजूच्या गावातले बरेचसे लोक त्या बिबट्याला बघण्यासाठी आले आणि तिथून तीन हा अर्ध्या तासाच्या सुमारात वन विभागवाले येऊन त्याला रेस्क्यू.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.